महाराष्ट्र LIVE NEWS आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
सध्या आम्ही उपस्थित आहेत परभणी शहरामध्ये. परभणी शहराचेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धम्म चळवळीमध्ये अत्यंत महत्त्वाचं ज्यांचं कार्य आहे आणि बुद्धाचे विचार हे प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक घराघरामध्ये पोहोचण्याचं त्यांचं अत्यंत महत्त्वाचं काम आहे. सामाजिक उपक्रम, विवाह सोहळे असो, मूर्ती वाटप असो, अशा विविध कार्यक्रमात उपक्रमातून अत्यंत महत्त्वाचं धम्म चळवळ जिवंत ठेवणारे आमचे सिद्धार्थ हत्तीअंबिरे दादा यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आगळा वेगळा एक सामाजिक उपक्रम राबवून त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज भव्य दिव्य अशी रक्तदान शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. ज्यांचा वाढदिवस आहे ते आपल्यासोबत सिद्धार्थ दादा हत्तीअंबिरे, काय सांगणार, आजचा हा दिवस आहे?
आज 26 तारीख आहे, खरं तर उद्या वाढदिवस आहे माझा 27 तारखेला, पण कृष्णाईग्रीन पार्क प्रतिष्ठानच्या वतीनं हे चौथं वर्ष आहे. दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येते कृष्णाईग्रीन पार्कच्या वतीनं. आज माझ्यावरती प्रेम करणारे आज परभणी शहरात पाहिलं असेल तुम्ही, 44 डिग्रीची उष्णतेचा तीव्रता असताना सुद्धा हे सर्वजण रक्तदान करत आहेत आणि परभणीच्या जिल्हा रुग्णालयामध्ये सर्वकडं रक्ताचा तुटवडा असताना हे सर्वजण आज रक्तदान देऊन सरकारी दवाखान्यातील आलेले पेशंट, जास्तीत जास्त लोकांचा जीव वाचवण्यासाठी हा उपक्रम कृष्णाईग्रीन पार्क प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला आहे आणि हा माझ्या वाढदिवसानिमित्त होत आहे, त्याच्यामुळं मला मनस्वी आनंद आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आणि तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे, शांतीच्या मार्गाने आणि अहिंसेच्या मार्गाने जायचं आणि एकमेकावर प्रेम करायचं, या विचारातून हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि हा पुढाकार पुढच्या वर्षीसुद्धा असाच सुरू राहणार आहे.
तर दादा, वाढदिवसानिमित्त भव्यदिव्य रक्तदान शिबिर घेतलं तर हजारो तरुण या ठिकाणी रक्तदान देतात आहेत, परंतु उद्याही आपला भव्यदिव्य असा मूर्ती वाटपाचा कार्यक्रम आहे, त्या संदर्भात काय आवाहन कराल?
बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस आम्हाला धम्माची दीक्षा दिली आणि त्यांचं स्वप्न होतं की भारत बौद्धमय करायचं आणि तथागत भगवान गौतम बुद्धांनी सुद्धा सांगितलं होतं की आपण सर्वांना अहिंसेच्या आणि शांततेच्या मार्गाने जायचं. तो उद्देश डोळ्यासमोर ठेवून थायलंड येथील 200 पंचधातूच्या मूर्त्या तथागत भगवान गौतम बुद्धांच्या आपण उद्या 12:30 वाजता अक्षदा मंगल कार्यालयामध्ये थायलंडचे भंतेजी, जे आपण धम्मयात्रा परभणीत चैत्यभूमी केली होती, त्या यात्रेचे ज्यांनी लीड केली होती, जे मुख्य भंतेजी अजंतान भंतेजी आणि परभणीचे आपले उपगुप्त महाथेरो पयाबोधी भंतेजी यांच्या प्रमुख उपस्थितीत त्या मूर्ती वाटपाचा कार्यक्रम आणि धम्मदेशनेचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर अनिरुद्ध बनकर यांचेसुद्धा भीमगीतांचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी परभणीतील मुख्य आमदार, लोकप्रतिनिधी, सर्वच लोक उपस्थित राहणार आहेत. परभणी शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये ज्यांनी आंबेडकर चळवळीचं आणि धम्माचं चांगलं काम केलं आहे, अशा लोकांना आपण ह्या मूर्ती देऊन त्यांचासुद्धा या माध्यमातून सन्मान करत आहोत.
धन्यवाद. महाराष्ट्राचे लाडके नेते सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी भव्य दिव्य रक्तदान शिबिर घेत आहे. शेकडो तरुण या ठिकाणी रक्तदान देऊन या शिबिरामध्ये सहभागी होत आहे आणि उद्या सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्याच मार्फतमध्ये अनेक भगवान गौतम बुद्धाच्या मूर्त्या वाटपाचाही कार्यक्रम या होणार आहे. जागतिक लेवलचे भंते या उद्याच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन धम्मदीक्षा देऊन उद्याचा कार्यक्रम हा मोठ्या आनंदात साजरा होणार आहे. पाहत राहा महाराष्ट्र LIVE NEWS. मी नागराज एंगडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.